नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक गेली 17 वर्षांपासून दातांच्या उपचारांसाठी मावळ तालुक्यातील हजारो रुग्णांनी विश्वास ठेवलेले एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर वर्षा माने आणि डॉक्टर प्रवीण माने यांचे डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक. दातांविषयक उपचारांच्या सर्व अत्याधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज असा दातांचा दवाखाना इथे आहे. 10 एक्सपर्ट MDS डॉक्टर्सची टीम. उपलब्ध सुविधा: डेंटल इम्प्लांट, फिक्स कवळी, अक्कलदाढ काढणे, dental aligners, digital X-ray, intraoral camera, digital impression scanner, smile designing, root canal treatment, orthodontic treatment, लहान मुलांच्या दातांवर उपचार, फिक्स दात बसवणे. आमचं ब्रीदवाक्य, "We care for your smile." पत्ता: डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक, मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7276282762.
मागील विधानसभा निवडणुकीत मावळात सुनील शेळके यांना निवडून दिलेत. कोविडचे एक वर्ष व विरोधातील एक वर्ष सोडून उरलेल्या 3 वर्षात मावळाला 4 कोटींचा निधी दिला. येत्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा, पुढील 5 वर्षात आणखी 5,000 कोटींचा निधी देईन, अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज शुक्रवारी केली. मावळ तालुक्यातील विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन श्री पवार यांच्या हस्ते कान्हे येथे झाले. त्यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर आमदार सुनील शेळके, माजी आमदार रूपलेखा ढोरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गणेश खांडगे, ज्येष्ठ नेते माऊली दाभाडे, गणेश अप्पा ढोरे, आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष रमेश साळवे, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या तालुकाध्यक्ष दीपाली गराडे, तसेच शंकरराव शेळके, विठ्ठलराव शिंदे, रामनाथ वारिंगे, कृष्णा कारके, सुरेश धोत्रे, मयूर ढोरे, विलास बडेकर, विक्रम कदम, देवा गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. कान्हे येथील उपजिल्हा रुग्णालयाचे लोकार्पण तसेच लोणावळा लायन्स टायगर पॉईंट येथील ग्लास स्कायवॉक, कार्ला येथील एकविरा देवी मंदिर विकास आराखडा, सुदुंबरे येथील संत जगनाडे महाराज समाधी मंदिर विकास आराखड्याचे भूमिपूजन श्री पवार यांच्या हस्ते झाले. महायुती सरकारने घेतलेले विविध धोरणात्मक निर्णय तसेच केलेली विकास कामे यांची माहिती उपमुख्यमंत्री पवार यांनी त्यांच्या भाषणात दिली. मावळच्या जनतेने गेल्यावेळी सुनील शेळके यांच्यासारखा चांगला उमेदवार निवडून दिला. सुनील शेळके यांनी मिळालेल्या संधीचा वापर लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी व मावळच्या विकासासाठी केला. त्यांनी घेतलेले परिश्रम, केलेला पाठपुरावा यामुळे मावळच्या विकासाला चांगली गती मिळाली आहे, असे ते म्हणाले. उमेदवारी मागण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, मात्र महायुतीच्या वतीने देण्यात येणाऱ्या उमेदवाराचेच प्रामाणिकपणे काम करा.
असा सल्ला त्यांनी सर्व इच्छुक उमेदवारांना दिला. केंद्रात व राज्यात एकाच विचारांचे सरकार असणे आवश्यक आहे. तसे झाले नाही तर राज्याच्या विकासावर विपरीत परिणाम होऊ शकतो, याकडेही त्यांनी लक्ष वेधले. मावळातून महायुतीचा उमेदवार निवडून आणा, पुढच्या 5 वर्षात 5,000 कोटींपेक्षा अधिक निधी मावळला देऊ, असे आश्वासन त्यांनी दिले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी भगिनींच्या बँक खात्यात येत्या 10 तारखेला ऑक्टोबर व नोव्हेंबरचे पैसे जमा होतील, अशी माहिती पवार यांनी दिली. वीज पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांचे वीज बिल शून्यावर आणल्याची मावळातील 3 उदाहरणे त्यांनी नावानिशी सांगितली. महायुती शासनाने सुरू केलेल्या योजना पुढे चालू राहण्यासाठी मावळातून महायुतीचाच आमदार निवडून द्या, असे आवाहन उपमुख्यमंत्र्यांनी केले. लोककल्याणकारी योजना राबविताना राज्यात विकास कामांना निधी कमी पडू दिला नाही. महायुतीच्या सरकारने सर्व घटकांना न्याय देण्याबरोबरच राज्याचा नियोजनबद्ध विकास सुरू ठेवला, असे ते म्हणाले. मावळ तालुक्यात गेल्या 5 वर्षांमध्ये केलेल्या विविध विकास कामांचा आढावा आमदार शेळके यांनी मांडला. 4 ऑक्टोबर 2019ला सुमारे 35 ते 40 हजार मायबाप जनतेच्या साक्षीने आपण विधानसभा निवडणुकीचा उमेदवारी अर्ज भरला होता. आज असं कामाचं भूमिपूजन व लोकार्पण करतानाचा दिवस देखील तोच आहे. मावळात मूलभूत सुविधांबरोबरच महत्त्वाकांक्षी प्रकल्पांचीही आवश्यकता होती. त्यापैकी बरेचसे प्रकल्प पूर्ण करता आले याचे समाधान आहे, असे ते म्हणाले. मावळातील शेतकऱ्यांना इंद्रायणी तांदळाला प्रति किलो 33 रुपये इतका किमान दर मिळावा, अशी सूचनाही आमदार शेळके यांनी यावेळी केली. तालुक्यातील रोजगार निर्मितीला चालना देण्यासाठी केलेल्या उपाययोजनांची माहिती त्यांनी दिली. महामार्गावर आवश्यक ठिकाणी उड्डाणपूल करणे, तळेगावला बंद जलवाहिनीतून पाणी यासह पुढील नियोजित विकास प्रकल्पांचा त्यांनी उहापोह केला. इच्छुक उमेदवारांकडून मावळ तालुक्यातील जनतेला होत असलेली दादागिरी, दहशत खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा आमदार शेळके यांनी दिला. मावळच्या जनतेची सेवा व मावळचा विकास आपण तळमळीने केला. मावळचे भवितव्य हे सर्वांगीण विकासाचेच आहे, असेही त्यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गणेश खांडगे यांनी प्रास्ताविक केले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.